आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाच्या ताज्या नि शासन निर्णयानुसार पूरक मागण्याबाबत महत्त्वाचा आदेश, महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित आपण समोर पाहणार आहोत. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सरकारी कर्मचाऱ्यांवर मोदी सरकार मेहरबान ह्या प्रलंबित मागण्या झाल्यात पूर्ण. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सत्तावीस ऑक्टोबरचा महत्त्वाचा शासन निर्णय. महाराष्ट्र शासनाच्या तख्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक परू दोन हजार पंचवीस एकाहत्तर दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनात पूरक मागण्या सादर करण्यासाठी सर्व विभागांना मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. पूरक मागण्या का आधी आणि कधी सादर कराव्यात? भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच अन्वये चालू आर्थिक वर्षातील खर्चासाठी पूरक विवरणपत्र विधिमंडळात सादर केले जाते. त्यानुसार खालील बाबीवर पूरक मागण्या सादर करता येतील. आपत्कालीन निधीमधून मंजूर केलेल्या किंवा मंजूर होणाऱ्या रकमा ज्यांचे अद्याप विधिमंडळासमोर विवरण सादर झाले नाही. न्यायालयीन आदेशानुसार करावयाचा खर्च किंवा अशा नवीन बाबी ज्या फक्त विधिमंडळाच्या पूरक मंजुरीनंतर राबवता येतात. केंद्र पुरस्कृत योज योजनांच्या अनुदानासाठी आवश्यक बाबीच्या वाट्याची तरतूद, विशेषतः ज्या ठिकाणी आधीच्या तरतुदीपेक्षा ज्या पन्नास टक्केपेक्षा जास्त खर्च झाला आहे. नवीन योजनासाठी आवश्यक खर्च ज्याच्यासाठी आधी कोणतीही तरतूद केलेली नाही. ज्या विभागांनी सत्तर टक्केपेक्षा अधिक खर्च केला आहे आणि पुनर्वितरण शक्य नाही अशा ठिकाणी अतिरिक्त निधीची मागणी. पूरक मागणी सादरीकरण अंतिम मुदत, प्रकार, संबंधित पायरी आणि अंतिम मुदत. कार्यक्रम खर्च तख्त विभागाच्या अर्थ दोन कक्षात नोंदणी व सादरीकरण चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. नियोजन सामाजिक न्याय आदिवासी विकास विभागाकडे पाठवणे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. अंतिम मंजुरीसाठी अर्थसंकल्प शाखेत प्राप्त एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. अतनावयात खर्च अर्थ कक्षात नोंदणी व सादरीकरण चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अंतिम मंजुरीसाठी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अर्थसंकल्प शाखेत प्राप्त. व्यय अग्रक्रम समिती बैठक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारला. पूरक मागण्यांचे ऑनलाईन सादरीकरण. सर्व पूरक मागण्या बीम्स प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने सादर करणे अनिवार्य करण्यात आले आहेत. बीम्स प्रणालीतील नोंदणी, मान्यता, अप्रुव्हल रिपोर्ट्स हे सर्व ऑनलाईनच प्रक्रिया केली जाणार आहे. विभागासाठी प्रमुख सूचना: फक्त अत्यावश्यक आणि कायदेशीर बंधनकारक मागण्या सादर कराव्यात. पूरक मागणीचे सर्व तपशील अनेक्सर ब क आणि सीमध्ये द्यावेत.
निधी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत खर्च होईल याची खात्री असावी. पूरक मागणीतील निधी तसाच न वापरल्यास तो इतर योजनेसाठी वापरता येणार नाही. प्रशासकीय विभागाच्या वेळेचे आत सादरीकरण न केल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर राहील. शासन आदेशाची वैशिष्ट्ये. पूरक मागण्याची प्रक्रिया अर्थसंकल्प शाखा अर्थ दोनद्वारे केली जाणार आहे. सर्व विभागांना परिपत्रक W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून. निष्कर्ष. राज्य शासनाच्या ह्या आदेशामुळे सर्व मंत्रालय विभागांनी आपल्या पूरक मागण्या ठराविक कालावधीत ऑनलाईन प्रणालीद्वारे सादर कराव्यात लागणार आहे. या प्रक्रियेमुळे आर्थिक शिस्त, पारदर्शकता आणि नियोजनाची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे होणार आहे. दो हज़ार पच्चीस छब्बीस के जो भी मांगण्या है वो ऑनलाइन सादर करना है, क्योंकि दिसंबर महीने में अधिवेशन हिवाळी अधिवेशन है. ऑनलाइन अपन ने इसके बारे में सारी मालूमात देखे. ये टाइम टेबल है. सर्व विभागीय नोंदणी अनिवार्य आहे. पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक, वहाँ से ये जी आर डाउनलोड कर सकते हैं. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांवर मोदी सरकार मेहरबान, ह्या प्रलंबित मागण्या झाल्यात पूर्ण. दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष लाभाचे ठरले आहे. या वर्षात आतापर्यंत केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या आहेत. खरे तर येत्या काही दिवसांनी दोन हजार पंचवीस या वर्षाची सांग सांगता होणार आहे आणि अशा परिस्थितीत आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आलेत, या निर्णयाचा त्यांना काय फायदा होतोय याबाबतची माहिती आजच्या या लेखातून जाणून घ्या घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांचा कोणत्या मागण्या झाल्यात पूर्ण? आठवा वेतन आयोग ह्या वर्षाचा पहिला महि महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मो मोठा ठरला. जानेवारीमध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी दिली असून ह्या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही, पण आयोगाच्या स्थापनेची मंजुरी मिळाली असल्याने लवकरच नव्या वेतन आयोगाची समितीची सुद्धा स्थापन होणार आहे. निवृत्तीच्या तारखेपासून मिळणारा पेन्शन. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यानंतर लगेच पेन्शन मिळावी यासाठी सरकारने यावर्षी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. खरं तर आधी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू होण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागत असे. ह्यामुळे त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत होता. पण आता कर्मचारी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फाईल्स बारा ते पंधरा महिने तयार आधीच तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. ह्यामुळे आता नि निवृत्तीच्या तारखेपासून रिटायर झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. यू पी एस योजनेचा लाभ. आधी सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होती, मात्र सरकारने नंतर नवीन पेन्शन योजना सुरू केली. पण नव्या पेन्शन योजनेला अगदी सुरुवातीपासूनच जोरदार विरोध दाखवण्यात आला.
दरम्यान ह्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर सरकारने जुनी पेन्शन योजनेसारखीच नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस आणि जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम याचे एकत्रीकरण करून नवीन युनिफाईड पेन्शन सुरू करण्यात आली. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित होणार असा विश्वास व्यक्त होत आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एस किंवा एन पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली आहे. यू पी एस म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मागील बारा महिन्याच्या त्यांच्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे या अंतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान मासिक दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. या लाभामुळे ही योजना जुनी पेन्शन योजनेसारखीच आहे असे वाटते, पण तरीही अनेक कर्मचाऱ्यांकडून युनिफाईड पेन्शन स्कीमसुद्धा कुचकामी आहे असा आरोप होत असून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी उपस्थित केली जात आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईबचा, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असे नवनवीन अपडेटसाठी पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया. एकमेव चॅनल जी आर आणि परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल.